माझे पूर्ण नाव कनकदुर्गा प्रसाद अग्रवाल आहे. आज मी प्राचार्य या नात्याने इथे जमलेलो आहोत. आज दिनांक 4/9/2025ला आपण इथे शिक्षक दिन साजरा करण्याकरिता जमलेलो आहोत. उद्या सुट्टी असल्यामुळे आज आपण इथे जमलेलो आहोत. तर माझे सगळे तर आपण सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे आणि सरस्वती माता यांच्या प्रतिमेचे पूजन करून आजच्या या शुभ दिवसाची सुरुवात करूया. सर, आता चार्ट. मराठीमध्ये फिफ्थ क्लासमध्ये गौरी जाणार आहे, सिक्स्थमध्ये आदर्श, सेवन्थमध्ये श्रवणी, एटमध्ये रुचिता, एटमध्ये पवनी आणि तर 10 मिनिटानंतर तुमचे लेक्चर आहे, तर तुम्ही तयार राहा.
है ना, पाठ निकालो.
पाळून ते आपले जीवन जगत होते.
निसर्गदृष्टी यांचे वर्णन केलेले आहे. ओके, चला पाठाकडे वळूया. पाठातील कंठमणी, कंठ्यातील कंठमणी. ललित म्हणजे काय?
सुमारे एक तासभर गप्पा मारल्यानंतर ते दोघं त्यांना अजून काही बोलायची इच्छा झाली. मग त्या आणखी गप्पा करू लागल्या. ते एवढ्या मोठ्याने हसत आणि बोलत होते की त्यांच्या शब्दाने शब्द म्हातारा आणि एक तरुण होते आणि एक म्हातारा आणि एक ताराबाईने त्यांच्या
आयुष.
पुन्हा
ग्रांथ.
ते खरेच आहे, पण आता त्यांच्यासारखे
शुक्रिया, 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 शुक्रिया.
गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
रहा है? कमेंट में जरूर बताइए। तब तक हम यूरेनस की आवाज सुनकर लगता है हम किसी समुद्र के किनारे बैठे हैं और हवाएं चल रही हों।
त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी काही मी त्यांना सांगितले की शिक्षकांचे सन्मान करण्यासाठी तुम्ही माझा वाढदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केलात तर मला तुम्हा सर्वांचा खूप अभिमान वाटेल. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या या उदात्त विचाराला सर्वांनी आदर केला आणि दरवर्षी 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा करण्यात आला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे देखील एक महान शिक्षक होते, ज्यांनी शिक्षकांना योग्य आदर देण्यासाठी शिक्षक दिनाची सुरुवात केली. पुन्हा एकदा उपस्थित सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, दिन कार्यक्रमाचे खंबीर नेतृत्व, अध्यक्षीय स्थान आमच्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक माननीय सलाम सर यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. तसेच आजच्या कार्यक्रमाचे विशेष अतिथी म्हणून लाभलेले सर्व भावी शिक्षकांनी आपापले स्थान स्वीकारावे अशी मी सुंदर सुरुवात करावी अशी मी त्यांना विनंती करते.
शिक्षक दिन म्हणून एक गीत साजरा करीत आहोत.
जाने हम क्या होते अंधियारों में गुम हम होते.
असे सन्माननीय हुमेंद्र भैरम यांना सन्माननीय माझे शिक्षकवृंद पारितोषिक देतील असे मी त्यांना विनंती करतो.
माझे पूर्ण नाव कनकदुर्गा प्रसाद अग्रवाल आहे. मी इयत्ता 10वीची विद्यार्थिनी आहे. मी आपल्यासमोर एक छोटासा गीत सादर करीत आहे. गुरुवर है बड़े महान, सबको देते हैं ज्ञान, करे सब उनका सम्मान. गुरु तो ज्ञान के सागर है, गुरु तो ज्ञान के सागर है.
शुक्रिया, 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 आज जो भी है हम सब है आपकी ही बदौलत, आपके समर्पण को सलाम। शुक्रिया, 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 शुक्रिया।
हाथ थाम के आपने है हमको सब सिखाया, माफ की गलतियां संभाली जब भी लड़खड़ाया।
शुक्रिया, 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 शुक्रिया।
To all the teachers we have met in this life, a very happy Teachers' Day from all of us. And thank you for making us enabled. Shukriya.